Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तालुक्यातील रिधोरा परिसरामध्ये जंगली डुकरांचा धुमाकूळ असल्यानं शेतकऱ्यांच्या तूर पिकांचं मोठं नुकसान होत असल्याचं दिसून येत आहे. सविस्तर वृत्त असे, रिधोरा, पिंपळापूर, उमरेड, खैरगाव, एकुर्ली, चाचोरा, धुमका, विहीरगाव, वेडशी, चिखली, वाडोना बाजार, लाडकी, खडकी येथील शेतकऱ्यांच्या तूर पिकांचं जंगली डुकरानं मोठं नुकसान केलं असल्याचं दिसून येत आहे. जंगली डुकरांकडून होत असलेल्या नुकसानीमुळे शेतकरी आपल्या शेतात विविध उपाययोजना करत आहेत, तर काही शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळेस फटाके फोडण्याचं काम चालू केलंय. काही शेतकरी रात्रीच्या वेळेस शेतातच राहून जंगली डुकरांना हकलत असल्याचं दिसून येत आहे. काही शेतकरी आपल्या शेतात शेकोटी करून रात्र जागून काढत असल्याचं दिसून येत आहे, तर जंगली डुकरानं मोठ्या प्रमाणात धूर पिकाचं नुकसान केलंय. रात्री सात ते दहा वाजेपर्यंत या परिसरातील रस्त्यानं ये जा करणाऱ्या दुचाकी चालकास बऱ्याच वेळा जंगली डुकरानं गाडीला धडक देऊन जखमी केलंय. अशातच काही दुचाकी चालकांना आपला सुद्धा जीव गमवावा लागलाय, तर काही दुचाकी चालकांना कायमचं अंधत्व आलंय. काही दुचाकी चालकांना किरकोळ इजा पोहोचून कुणाच्या हाताला तर कुणाच्या पायाला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. रात्रीच्या वेळेस दुचाकी चालकांना आपला जीव मुठीत घेऊन या परिसरामध्ये ये जा करावी लागत असल्याचं दिसून येत आहे. रिधोरासह परिसरात जंगली डुकरांमुळे शेतकऱ्याच्या तूर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यानं याबाबत वन विभागानं वेळेत लक्ष देऊन जंगली डुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकरी व दुचाकी चालकाकडून होताना दिसते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.